श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत ही स्क्रीनवरती तुम्हाला बॅग दिसतीये कोपऱ्यामध्ये, ती बॅग कशा पद्धतीने स्टिच करायची. ही बॅग स्टिच करताना अगदी छोट्या छोट्या टिप्स, बारकावे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही जी बॅग आहे ती स्टिच करायला अगदी सोपी आहे, अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही स्टिच करून होते. चला तर बघूया आपण ही बॅग कशी स्टिच करायची. तर बघा, सुरुवातीला आपल्याला आपल्या घरामध्ये जो ब्लाऊज पीस वगैरे अवेलेबल असतो तो ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ब्लाऊज पीस घेऊ शकता. मी अशा पद्धतीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसला अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. त्याची लांबी 12.5 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर रुंदी जी आहे ती 10 इंच घेतलेली आहे. तर बघा, त्या पद्धतीने आपण दोन पीस तयार केलेले आहेत. म्हणजे 12.5 इंच लांबीचा आणि 10 इंच रुंदीचा अशा पद्धतीचे आपण या ठिकाणी दोन पीस क्विल्टिंग करून तयार केलेले आहेत. क्विल्टिंग म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिकला आपण मध्ये 2-2 इंचावरती टिपा मारून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, बेल्टसाठी आपण 3 इंच रुंदीचा अशा पद्धतीने कपडा कट केलेला आहे आणि हा कपडा आपल्याला लांबीला 18 ते 19 इंच इतका घ्यायचा आहे. बघा, त्याच्यापासून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून बेल्ट बनवायचे आहेत. आणि बेल्ट बनवताना आपल्याला 2-2 टिपा देऊन घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला जो बेल्ट आहे तो उसवला जात नाही, मजबूत बनवून तयार होतो. तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी मी दोन बेल्ट बनवून घेतलेले आहे. या बेल्टची लांबी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. तर बघा, या ठिकाणी 18 ते 19 इंच बेल्टची आपल्याला लांबी घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे बेल्टचा तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा, 12.5 इंच लांबी जिकडून कपड्याची आहे त्या साईडने आपल्याला चैन अटॅच करायची आहे. त्यासाठी आपल्याला 12.5 इंचापेक्षा जास्त लांबीची चैनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि चैनीची बाजू तुम्ही स्क्रीनवरती देखील बघू शकता. मी मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि चैनीची सरळ बाजू एकमेकांवरती ठेवलेली आहे आणि त्याला टिप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी चैन काढून आपल्याला दुसऱ्या बाजूने सेम त्याच पद्धतीने ठेवायची आहे, सरळ बाजूवरती सरळ आणि टिप मारायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मी जसं दाखवलं स्क्रीनवरती त्या पद्धतीने बॅक साईडला फोल्ड करून वरच्या बाजूने एक टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर बघा, त्याच्यानंतर सेम दुसऱ्या पीसला देखील आपल्याला बॅक साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे चैनीच्या तिथे आणि त्याच्यानंतर वरतून आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला चैनीमध्ये रनर ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा, मी आज अगदी हळू तुम्हाला दाखवते रनर कशा पद्धतीने ॲड करायचा. तर बऱ्याच मैत्रिणींनी विचारलेलं रनर कसा ॲड करायचा ते दाखवा. तर बघा, एक साईडला ज्यावेळेस आपण रनर ॲड करतो त्यावेळेस अगदी इझी रनर ॲड होतो आणि दुसऱ्या साईडला ज्यावेळेस आपण रनर ॲड करत असतो त्यावेळेस तो रनर ॲड करताना थोडा जास्त वेळ लागतो. तर बघा, ज्या पद्धतीने मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा रनर इन्सर्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी जी बाजू बाहेर येते चैनची, ती बाजू आपल्याला एखाद्या पक्कडच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने जोरात ओढायची आहे, जेणेकरून अशा पद्धतीने रनर पटकन ॲड होतो. तर बघा, हे मी कितीही तुम्हाला व्हर्बली सांगितलं किंवा प्रॅक्टिकली जरी करून दाखवलं तरी देखील तुम्ही जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला चैनीमध्ये रनर ॲड करता येणार नाही. तर मी अशा पद्धतीनेच रनर ॲड करत होते आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी आज रनर ॲड करताना दाखवलेला आहे आणि अगदी स्लो दाखवलेला आहे, कारण बऱ्याच मैत्रिणींनी विचारलेलं रनर ॲड करताना परत एकदा दाखवा, तर त्या मैत्रिणींसाठी रनर ॲड करून झाल्यानंतर खालच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण बाजूला 2-2 इंचावरती मार्क करून अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम अपोजिट साईडला अशा पद्धतीने 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला. आणि मी जसं स्क्रीनवरती दाखवते अगदी त्याप्रमाणे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जे आपण मार्किंग केलेलं आहे स्क्वेअर ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, दुसरा स्क्वेअर देखील आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा, मी ज्या ठिकाणी दाखवते त्या ठिकाणी टिप मारून घ्यायची आहे. टिप मारताना आपल्याला डबल टिप मारायची आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला व्यवस्थित लॉक करायचं आहे. सेम अपोजिट साईडला देखील आपल्याला डबल टिप मारायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला अशा पद्धतीने परत टिप मारून घ्यायची आहे आणि इथे देखील आपल्याला डबल टिप मारून स्टार्टला आणि एंडला लॉक करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी ज्या डबल टिपा मारलेला आहे त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला नाही. तर बघा, त्याच्यानंतर आपण हे जे स्क्वेअर कट केले होते ते स्क्वेअर अशा पद्धतीने दोन्ही बोटांच्या साहाय्याने आपल्याला पकडायचे आहेत आणि तिथे देखील टिप मारून घ्यायची आहे.
तर त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 1.5 इंचाची अशा पद्धतीने पट्टी कट करून घ्यायची आहे अस्तरची आणि ती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला टिप मारली त्याच्या बाजूला लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस पट्टी वगैरे लावतो त्यावेळेस पहिला फायदा म्हणजे धागे निघत नाही पर्सचे किंवा बॅगचे. दुसरा फायदा म्हणजे फिनिशिंगला आपली पर्स जी आहे ती अगदी मार्केटसारखी दिसते, मार्केटसारखी बनवून तयार होते. तर बघा, त्याच पद्धतीने खालच्या साईडला देखील मी पट्टी लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण राहिलेली जी एक बाजू आहे तिकडच्या साईडला देखील पट्टी लावून घेणार आहोत. पट्टी लावण्याआधी आपल्याला एक्स्ट्राचे जे धागे वगैरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत, एक्स्ट्राची जी चेन वगैरे आहे ती कट करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पट्टी लावायची आहे. तर बघू शकता आधी आपली पर्स कशी दिसत होती आणि आत्ता पर्स आपली कशी दिसत आहे. तर बघा, आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला हा स्क्वेअर पकडून या ठिकाणी टिप मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी टिप मारताना देखील आपल्याला व्यवस्थित डबल टिपा मारायच्या आहे. त्याच्यानंतर स्टार्टला आणि एंडला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. त्याचं कारण की ज्यावेळेस आपली पर्स बनवून होते त्यावेळेस जर आपण टिपा व्यवस्थित मारल्या नाही तर परत आपल्याला ती पर्स व्यवस्थित करायला गेलो तर मग फिनिशिंग वगैरे सगळी बिघडते. त्यासाठी आत्ताच आपल्याला काळजीपूर्वक व्यवस्थित डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत. डबल टिपा मारल्याने आपली पर्स जी आहे ती मजबूत बनवून तयार होते, टिकाऊ पर्स बनवून तयार होते, लवकर उसवली जात नाही. तर बघा, त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी 1.5 ते 2 इंचाच्या परत 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि खाली जे आपण स्क्वेअर जॉईन करून घेतले होते किंवा स्टिच करून घेतले होते त्या ठिकाणी डबल फोल्ड करून अशा पद्धतीने लावलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता आपली जी बॅग किंवा छोटीशी पर्स जी बनवून तयार होणार आहे ती आतल्या साईडने फिनिशिंगला कशी दिसत आहे, वाटते ना अगदी मार्केटसारखी. तर बघा, पर्स कशी स्टिच करायची, त्याची फिनिशिंग कशी असावी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात. तर बघा, आता मी या ठिकाणी पर्स पलटी करून घेतलेले आहे आणि जे कोपरे वगैरे आहे चैनीच्या बाजूचे ते आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे. चैन वगैरे व्यवस्थित लागते का ते बघायचं. तर बघा, अशा पद्धतीने आपली पर्स जवळजवळ होत आलेली आहे. आता फक्त आपले बेल्ट लावायचे बाकी आहेत. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे चैनीच्या बाजूने, त्याच्यानंतर त्याच्या निम्म करायचं आहे किंवा आपण डायरेक्टली पर्स अशा पद्धतीने पकडली तरी देखील आपल्याला त्याचा सेंटर मिळून जातो. तर त्या ठिकाणी मार्क करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही चॉक वापरू शकता.
चॉकमुळे व्यवस्थित मार्किंग दिसतं. त्याच्यानंतर सेंटरपासून आपल्याला लेफ्ट अँड राईट साईडला 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे. दोन्ही साईडला आपण 2.5-2.5 इंचावरती मार्किंग केलेले आहे. त्या ठिकाणी आता आपल्याला हे बेल्ट लावायचे आहेत. तर बघा, बेल्ट लावताना मी ज्या पद्धतीने सुरुवातीला फोल्ड केलेले आहे अगदी त्या पद्धतीने फोल्ड करायचे आहेत, जेणेकरून धागे वगैरे निघत नाहीत बेल्टचे. आणि ज्यावेळेस आपण बेल्ट स्टिच करतो त्यावेळेस आपल्याला स्क्वेअरमध्ये स्टिच करायचं आहे, जेणेकरून आपले बेल्ट जे आहे मजबूत लावून होतात, अजिबात बेल्ट तुटत नाही कितीही मटेरियल त्याच्यामध्ये भरलं तरी. आणि टिपा व्यवस्थित बसतात स्क्वेअर शेपमध्ये टिपा मारल्यामुळे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा, दुसऱ्या बाजूने ज्यावेळेस आपण बेल्ट लावतो त्यावेळेस पहिल्या बाजूचे बेल्ट आणि दुसऱ्या बाजूचे जे बेल्ट आहेत ते समोरासमोर आले पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला व्यवस्थित लावायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही पर्स बनवून झालेली आहे किंवा हँडबॅग बनवून झालेली आहे. तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ह्या पर्समध्ये किंवा ह्या हँडबॅगमध्ये आपण किती मटेरियल ठेवू शकतो, कुठलं कुठलं मटेरियल याच्यामध्ये बसू शकतं. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि बघा, अशा पद्धतीच्या पर्स किंवा अशा पद्धतीच्या छोट्या साईजच्या बॅग तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी बनवू शकता. त्याचबरोबर आता संक्रांत जवळ आलेली आहे, संक्रांतीसाठी तुम्ही हळदी कुंकवाला वाण म्हणून देखील अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या सुंदर पर्स बनवून देऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, ह्या पर्समध्ये अशा पद्धतीची एक पाण्याची बॉटल बसतीये, आडवी ठेवली तरी बसतीये, उभी ठेवली तरी बसतीये. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी आपलं जे मेकअपचं साहित्य असतं ते देखील आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर मी तुम्हाला ह्या बॅगची आयडिया यावी, ही बॅग नक्की किती मोठी बनवून झालेली आहे, तर त्यासाठी थोडंफार मटेरियल या ठिकाणी टाकून दाखवत आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, एवढं सगळं मटेरियल मी टाकून देखील वरच्या साईडला किती स्पेस बाकी आहे. त्याच्यानंतर पाण्याची बॉटल देखील ठेवलेली आहे, तरी देखील अजून एक पाण्याची बॉटल ह्या बॉटल इतकीच बसेल इतका स्पेस वरती आहे. तर एवढी मोठी ही पर्स किंवा हँडबॅग आपली बनवून तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीच्या पर्स अगदी घरच्या घरी ब्लाऊज पीसपासून किंवा तुमच्या आवडत्या फॅब्रिकपासून बनवू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज थोडासा कमी येत असेल, त्याचं कारण की बाळ झोपलेलं आहे, त्याच्यामुळे मी हळू आवाजात बोलत आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.